देऊळबंद हा दोन हजार पंधरा साली आलेला चित्रपट खूप गाजला होता. स्वामी समर्थ यांची महती सांगणारा हा चित्रपट म्हणजे देवावर विश्वास न ठेवणाऱ्या राघव शास्त्री या शास्त्रज्ञाची कहाणी आहे. या चित्रपटात राघव शास्त्री हे प्रमुख पात्र Gashmiir mahajani यांनी साकारलं होतं. याशिवाय या चित्रपटात Mohan joshi, निवेदिता सराफ, mohan agashe, Sharvari जमिनीस, girija joshi हे कलाकार प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाले होते. या साऱ्या दिग्गज कलाकारांमध्ये एक चिमुरडी मात्र भाव खाऊन गेली होती. ती म्हणजे राघव शास्त्रीची छोटी मुलगी सना साकारणारी balkalakar arya ghare. छोट्या आर्याच्या अभिनयाचं सर्व स्तरातून कौतुक झालं होतं. या चित्रपटाला रिलीज होऊन आता जवळपास दहा वर्ष झाली. आज दहा वर्षांनी arya ghare नक्की काय करते हे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. arya ghare हिचा जन्म पुण्यात झाला. लहानपणापासूनच तिला अभिनयाची आवड होती. यातच तिला देऊळबंद या सिनेमात काम करायची संधी मिळाली. या चित्रपटामुळे ती महाराष्ट्रातल्या घराघरात जाऊन पोहोचली. देऊळबंद चित्रपट हिट झाल्यावर तिला अनेक चित्रपटांची ऑफर यायला लागल्या. याच काळात तिने ग्रेट माय इंडिया आणि नाती खेळ नावाच्या दोन चित्रपटात काम केलं. पुढे दोन हजार अठरा साली ती अ ब क या चित्रपटात दिसली होती. यात सुनील शेट्टी आणि तमन्ना भाटिया हे बॉलिवूड कलाकारांनीही काम केलं होतं. पुढे दोन हजार एकोणीस साली आर्या बंदीशाला या सिनेमात अभिनेत्री मुक्ता बर्वे हिच्याबरोबर झळकली होती. त्यानंतर दोन हजार बावीस साली आलेल्या भिरकीट या सिनेमात ती महत्त्वाच्या भूमिकेत दिसून आली. या काळात तिने खोपा, प्रश्न यांसारख्या लघुपटातही काम केलं आहे. सिनेसृष्टीबरोबरच ती मालिका विश्वातही काम करताना दिसते. अनेक मालिकांमध्ये ती पाहुण्या कलाकाराच्या रूपात दिसत असते. गाथा नवनाथांची या पौराणिक मालिकेत तिने केलेलं काम विशेष गाजलं होतं. अभिनयाबरोबरच ती अनेक सामाजिक उपक्रमातही भाग घेत असते. अनेकदा वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन, अनाथालयाला भेट असे अनेक स्तुत्य उपक्रम ती राबवत असते. याबरोबरच ती लेखन क्षेत्रातही उतरली आहे. नुकतेच तिने सुरुवात शून्यातून नावाचं पुस्तकही लिहिलं आहे. सध्या ती व्हायरल गर्ल्स नावाच्या सिनेमाच्या चित्रीकरणात व्यस्त आहे. अशा प्रकारे देऊळबंद या सिनेमातील चिमुरडी आता अभिनयाबरोबरच अनेक क्षेत्रात नाव कमावत आहे.